काय रे पेंद्या,
काय
अरे काय काय विचारतो? देवाने काम कसं सांगितलं ना तुला?
नाही, मला आठवत नाही.
अरे मग कडे सांगतो तू, तुला देवाने काम सांगितलं आठवत नाही?
नाही,
अरे देवा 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 देवा, अरे आता व्हायचं कसं?
खेळताना विसरलं रे,
अरे बाबा असं कसा विसरलास?
खेळताना विसरलो.
खेळण्याच्या नादात एवढा वेळ झाला तू देवाचं कामच विसरून गेला.
मग विसरलो, आता काय करणार?
आठव आठव.
हा हा, आठवलं आठवलं.
काय?
तीनशे साठ गवळ्याच्या मुली थाट माट करून मथुरेच्या बाजारी चालले.
हा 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 बराबर.
हा,
आणि तू देवांना सांगितलं होता ह्या देवा काम मी करीन म्हणून.
बोललो होतो आपण, आता माझ्या होणार नाही.
अरे बाबा, अरे असं काय बाबा बोलू नको रे. ह्या गवळण बघून मला नाही भीती वाटते.
ए, आता माझ्या होणार नाही बा,
मला तर बाबा हे काम जमणार नाही.
माझ्या पण होणार नाही बा.
अरे मग हे काम देवांचं करणार कोण?
करणार कोण? हा, आता बोबड्या आहे ना, बोबड्या, त्याला आवाज दे,
हा अरे त्याला अरे आता कुठे शोधायचा?
त्याला आवाज देतो, ये इथंच कुठेतरी असेल.
नक्की बघा मग मी आवाज देतो, तो हे काम करेल ना नक्की?
हा हा हा, दे दे, करेल करेल, हा करेल, हंड्रेड पर्सेंट.
बघा मग देवांचं काम आहे, मला काय माहिती नाही. हा बरं मी आवाज देतो तर.
हा,
अरे वाकड्या, ए वाकड्या रे वाकड्या,
अरे काय रे काय,
नाही रे, जवळच आहे जवळच आहे जवळच आहे.
जवळच इथं कुठेतरी आहे. होय.
अरे बाबा लवकर ये लवकर ये,
कशाला
काठी पडते ना माझी सावरा ना. तू आधी ये मग मी तुला सांगतो.
आलो आलो? हा
येतो येतो.
कपिल गाय गेली वनाला, आहा, कपिल गाय गेली वनाला, हाका कमला मारिल्या. अरे सुदामा आलो मी आलो तुझ्या भेटीला, अरे सुदामा आलो मी आलो तुझ्या भेटीला.
कपिल गायला मारिला अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला. अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला.
कपिल गाय गेली वनाला, कपिल गाय गेली वनाला, हाका कमला मारिला.
अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला. अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला.
सकाळच्या प्रहरी सोडल्या गाई कुंज वनाला,
कुंज वनाला कुंज वनाला
कपिल गाय चुकून गेली वरच्या रानाला.
वरच्या
तिला शोधीत उशीर झाला, तिला शोधीत उशीर झाला, काका मला मारिला.
अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला. अरे सुदामा आलो मी आलो तुमच्या भेटीला.
अरे पेंड्या, माझा हात कशाला मारली तर?
हा रे, काय म्हणतो ना?
हात कशाला मारली?
हाक मारली.
हा,
अरे बाबा काय सांगू तुला, देवाने ना एक काम सांगितलं होतं आणि तो नेमका हा विसरला.
तर मला काय सांगते?
अरे आता काय म्हणतो माहितीये काय, देवांचं काम आहे ना तो वाकड्या करीन.
पण पहिला लेट काय झाला विचार, कुठे गेला होता?
अरे तू एवढा उशीर झाला माझा ना गुमटून गुमटून घसा चुकला.
अरे तुला तांदूळ काय?
हा
अगं त्या वनगुल्यात येताना तिथनं तिथनं त्या तांबईवाईत गेलो.
तांबळवाडी.
अरे माझी गाय उंदाई ना, ती गाय उंदाई ती उंदाई त्या तांबईवाईत माया वाटलं तुझ्या जुन्या वाटा चालू होती तर बघतो तर काय
हा काय
अगं उदा दवात. त्या दवतात न येता येता काय दया माहित आहे?
काय झालं?
अरे अंगात उतली खाज आणि बोटात उतली आग.
हा आठ.
हा, अरे एवढा मोठा दवात आणि त्या अंगात ती खाज होती आणि या बोटात ना कतयूत या गया कतयूत आणि ती आग होती.
अरे तीन कशानं? हा कसूर.
काही या तुया काय तर अरे येऊया सगळ्या कयून कयून मी आता ना मला उती जाया.
हा कल्ला कल्ला कल्ला. हा बरं आहे बरं आहे बरं आहे बाबा, बरं आहे बरं आहे.
मग मला बोलवलं का त्या?
अरे हा अरे देवाने नाही ना एक काम दिलंय. त्या गवलनी आहेत ना, मथुरीच्या बाजारी चालले आहेत. त्याच्यात ती मावशी आहे ना, तिच्याकडं दह्या दुधाचे माठ भरले आहेत.
मा मला भूत लागली होती, दूध भेटल
दूध घ्या दूध,
हा
तुला दाखवतो बघ, बोटाकडे बघ.
दही घ्या दही, लोणी घ्या लोणी,
का दाखवतोय मी नवा,
हे बघ,
तूप घ्या तूप.
दूध घ्या दूध.
अरे ह्यात आहे नवीन नवीन
नवीन नवीन आहे.
नवीन नवीन चांगला दिसताय.
मज्जा आहे ना?
मध्या काय मध्या,
मग
पण मग करायचं काय आहे?
त्या गवलनींना अडवायचं आहे.
आणि मग दूध भेटय
हा हा बघ कोणाकडे काय काय आहे.
बघतो. हा भेंड्या सांगतो
हा? हा?
येऊ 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 मोठा माप वय वय त्याच्यात आहे दूध.
मा हा? दूध.
हा दूध.
हा.
हा आणि मी त्याच्यात घालतो हात.
हा.
तुम्ही मला देतील ना थाप?
हा.
ता देतील ना?
हा.
मग तुमचा मी काम नक्की करीन, नक्की करीन.
हा.
चाय बघतो हा चाय.
हा, आम्ही देतो तुला साथ.
आहा, शबस.
अरे माझ्या वाकड्याची वाट लावला रे.
अगं धावा, अगं धावा, काय
अरे वाकड्या, अरे वाकड्या, हा,
काय
त्याच दुखत आहे रे माझ्या.
गोल गोल फिरताय.
गोल गोल फिरताय.
हा.
आता रे काय करायचा? ए वाकड्या, चल उठ उठ उठ, बघूया उठतो काय.
हा.
जामच केला नाही वाटत रे.
सगळा गोल गोल फिरताय
गोल गोल फिरताय.
फिरताय.
हा हा हा, अरे नाही रे, नाही रे, नाही रे, एवढं दूध खाल्ला.
भरपूर दूध खाल्लं वाटतं, दही दूध सर्व खाल्ला वाटतं,
वा, थांब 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 थांब. काठी घे, काठी घे त्याची काठी घे.
भरपूर माठा दूध खाल्ला वाटतं.
नाही रे, गेलो तो सगळा फिरताय, दोन दोन फिरताय.
हा अरे एवढं कशा खायचं, जरा जरा आम्हास पण ठेवायचा होता ना, मग त्या फिरणारच ना.
आता आता चालायचा काय?
चालायचं काय म्हणजे दही दूध तू सगळा एकट्या खाल्लास.
मी एकदा प्रयत्न करू.
हा गौ
माती माताई बाई
माती
काय खुश झाला बघ रे.
माताई बाई
हा ते म्हातारी खुश घे,
बाई
लय खुश आहे रे, भारी रे.
बाई माताई बाई
गडी खुश आहे, सेटिंग जमली वाटतं म्हातारीशी.
तुला किशा. हा
हा हा एकदा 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 आम्ही बघतो इथनं.
बघतो एक.
हा परत मार खाऊ नको, नाही तर मी दांडका घाली.
हा,
हा
तुझी माया साथ आहे ना,
हा सात आहे सात आहे. हा
मग मी बिंदास आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
ए मावती,
तू कोण रे?
ही गाई गाई तू थातात दूध घेतलंस मातात देशील का मला पोटात?
तुला पोटात पाहिजे?
येऊ येऊसा येऊसा भूक लागली आहे.
देते पोटात, पण कच्चच आहे रे. मग होईल गोटात
पण येऊ यासा देशी काय मावती?
घाटात मोठा. तुला होय दे.
खुश झाला खुश झाला गडी, खुश झाला.
जरासा हात या
जरासाच लागला मावशी, जरासाच हात लावला रे, काय खुश झाला बघ.
भैया भैया वाटते भैया वाटते
काय बरं वाटलं मग आता परत जायचंय.
आता
बाई
लाज वाटते रे, लाजतोय लाजतोय लाजतोय
मला लाज वाटते
लागतंय,
लाजतोय.
परत जायचंय.
पण बाई
छे.
लाज वाटते
काय नाही, बिंदास.
नको
लाज वाटून कसा होईल? लाजून काय होत नाही आता.
अरे देवाने काम दिलंय ना, ते व्हायलाच पाहिजे ना.
डायरेक्ट
मग असं लाजून कसं चालेल?
लाज वाटते.
काय करू, याची लाज घालवाय.
लाजतोय रे, काय करायचं?
लाजतोय लय लागतोय रे. अरे काय करे तू लागतोय या बायकासनी.
एवढा मर्दासारखा मर्द असून लाजतोय.
तुम्ही केला असता म्हणून
काय नाही, बिंदास. हे, एवढा मर्द बॉडी काय घाबरतो?
हे, तू ना माझं नाव खराब करतोस यार. चल त्या म्हातारीच काय घ्यायला असतोस तू.
आमचं नाव खराब करशील तू. नाही केलास तर रे, पण
हा. लाज अरे असं लाजून नाही चालणार.
रे
त्या मावशीच आहे ना आपल्याला अडवायच लागणार. अरे देवांचाच हुकूम आहे.
मी तसा घाबरलो नाही रे, भियत पण नाही.
मग मग
जराशी लाज.
लाज वाटते. अरे काय लागतो तू त्या म्हातारी ती ती बघ कशी ताट उभी आहे आणि तू काय रे मर्दासारखा मर्द असून लाज वाटते, लाज वाटते करतो. बघ बघ, ह्या काम आहे ना तुला न लाजता करायला पाहिजे. हा, तेच तुला आडवा येत लागल. आम्हाला काय माहिती नाही. हा दही दूध तू एकट्यानं खाल्लास ना, मग त्यासनी आडवाय पण तुला एकट्यालाच लागल.
तुला
तू म्हणतोस तर बरोबर आहे, हे आमका मीच करू शकतो.
हा मग हा
तसा मी बिंदास पण आहे रे, लयच बिंदास. एवढा रानावानात फिरणारा मी.
मग हा मग गायींच्या पाटण्या एकट्या फिरतो की नाही, गवतात फिरतो की नाही, हातात कसरू घालतो की नाही, मग लागतो काय?
मग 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 ते हात
हॅलो, धन्यवाद. अल्ल पारितोषिक याप्रमाणे कैलासवासी आई वडील कैलासवासी आई वडील सीताबाई शांताराम कोळिये यांच्या स्मरणार्थ स्वप्नाली सुभाष मासिये यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी त्यांचे आम्ही नमन मंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे पेंद्या, मला काय वाटतं माहिती आहे, ह्याच्याने हे काम होणार नाही.
हा
ए! मी त्याला घाबरत नाही.
काय घाबरत नाही म्हणतो, मग सारखं करते. मला लाज वाटते, मला लाज वाटते.
सारखं आपल्याला लाज वाटते, लाज वाटते.
मग काम होणार कसं असं लाजून? त्याला कसा माझ्यासारखा मर्द गडी पाहिजे. हा
मी काय मर्द नाही आहे. बघ
मर्द असं बायकासारखा लागतो काय?
बघ मला पोत किती पुढं आहे.
एवढा काय
एवढं दूध पियालास, दही पण पियालास, तूप पण खाल्लास, आम्हास काय दिलास?
मग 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 तेच कशा काय काम करणार मी, खाणार मी.
स्वतः पण चुकाय त्याला नाही.
मग आता काम करताना लागतो कशा? मला लाज वाटते.
ती हात लाव.
या बा लाजतच बसल. मला वाटतं हे काम मलाच करायला लागेल.
ठीक आहे,
करू मी?
तू म्हणतोस कर.
तू काय सारखा लाज वाटते, मला लाज वाटते करतो. मग आता देवांचं काम आहे, कुणीतरी करायला हवा ना.
मी घाबरत नाही,
बघा माझ्या पार्टनर हवा.
ते म्हातारीच बोलव पहिलं.
तुझ्या मला बाबा मार नाही खायचा.
मी तुझ्या पाठीवर आहे. बघ तू
पाठीवर नाही रे माझ्या पाटणं पाटणं म्हणजे कसं जरा बिंदास वाटत.
हा तुझ्या पाटणा, हा हा पाटणा आहे.
ए म्हातारे, अशी पुढे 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 ये.
हा
त्याला हात लावलंस ना?
मग काय रे, मला कशाला बोलवतोस?
बोलले? देवांचा हुकूम आहे, ह्या बाजारी तुम्हाला जाता येणार नाही.
जाता येणार नाही.
बराबर बराबर
बरोबर.
मी घाबरत
हा,
घाबरतो मग.
नाही, अजिबात नाही.
कुठून जाता येणार नाही, आम्ही दुसरीकडून जाऊ.
हाय ना, हे दुसरीकडून जाऊ म्हणतात.
दुसरं म्हणतात, कुठून
दुसरीकडे परपरीत आहे.
हा दुसरी जायला द्यायचंच नाही.
सांगतात जायचं द्यायचं
त्या रस्ता पण बरोबर करा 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 करा.
परपरीत आहे, परपरीत आहे सांग.
हा हा रस्ता पण आम्ही बंद केला. हा बघ, इकडून पण जाता येणार
बंद केला बघ.
नाही.
नाही.
अरे पण त्याचं काय, त्याचं कारण काय?
देवांचा हुकूम आहे.
देवा देवांचा हुकुम आहे, मग काय तो कायदा तुमचा वाचून दाखवा.
आम्ही ती-
कांदा नव्हे बाबा, कायदा.
हा कायदा आणलायस तू?
फायदा.
आणलायस तू? आणलायस काय रे? बघ बघ जरा.
हाय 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 हाय.
हाय, दाखवूया.
हा हा बिंदास बघ, छाती खुदा खुदा करून उभा आहे.
हा, लाजणार नाहीस ना? बिंदास असा उभा राहा आणि छाती टोकून सांग. पोट नाही रे, छाती.
छाती छाती.
त्याचा पोटच पुढे आता एवढा मोठा पोट.
तू आता पोटच पुढं ना. मग अरे ऐका तर आमचा कायदा बरोबर ना?
हा ऐका.
तुम्ही ऐकताय ना? जायचं ना तुरतुरू आहेत आम्ही इथं उभे आडवे असे. हा
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आईचा लढीवाळा, साऱ्या दृष्टांना मारी.
आहा, शबत.
थांब गवळाच्या तुम्ही गणारी, जाऊ नका बाजारी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा आम्ही पूर्ण करी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा,
अहो देवांचा कामी पूर्ण करी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आई चालणी वाळा दुष्टांना मारी. सांब गवळ्याच्या तुम्ही गनारी, जाऊ नका बाजारी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करी.
कवळाच्या मिनारी जाऊ मिळून बाजारी, सोडा मुची वाटर आम्ही जाणार या बाजारी.
आम्ही जाणार या बाजारी, आम्ही जाणार या बाजारी.
कवळाच्या मिनारी जाऊ मिळून बाजारी, सोडा मुची वाटर आम्ही जाणार या बाजारी.
आम्ही जाणार या बाजारी, आम्ही जाणार या बाजारी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आई चालडी वाळा दुष्टांना मारी. तांबा गवळाच्या तुम्ही गणारे जाऊ नका बाजारी.
कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करी. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करी.
डोईवरी घागरी ओढील नंद मुरारी, सामाघारी फिरून तुम्ही जाऊ देणार बाजारी.
नाही जाऊ देणार बाजारी, नाही जाऊ देणार बाजारी.
डोईवरी घागरी ओढील नंद मुरारी, सामाघारी फिरून तुम्ही जाऊ देणार बाजारी.
नाही जाऊ देणार बाजारी, नाही जाऊ देणार बाजारी.
नंदाचा तो नंद मुरारी, गोकुळचा कैवारी, देवकी आई चालडी वाळा दुष्टांना मारी. तांबा गवळाच्या तुम्ही गणारे जाऊ नका बाजारी.
कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करे. कायदा पेंद्याचा अन सुदामाचा, हुकुम देवांचा कामे पूर्ण करे.
हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद. अल्ल पारितोषिक याप्रमाणे. सम-